G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यामध्ये पुन्हा एकदा भीषण अपघात होऊन एकाचा मृत्यू झाला आहे. कर्जत तालुक्यातील आळसुंदे राशीन मार्गावर शुक्रवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. ट्रॅक्टर चालकाचा जागीच मृत्यू होण्याची घटना घडली आहे. नवतळी वस्तीजवळ हा अपघात घडला असून या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हरिश्चंद्र बबन अनारसे, वय 49 वर्षे, राहणार आळसुंदे, हे ट्रॅक्टर घेऊन जात असताना त्यांचा वाहनाचा ताबा सुटल्याने ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला पलटी झाला. पलटी झालेल्या ट्रॅक्टरखाली ते खाली पडून दबून अनारसे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताचा आवाज होताच आसपासच्या नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि मदत कार्य सुरू केले. मात्र तोपर्यंत चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. घटनास्थळी तात्काळ पोलिसांनी भेट देऊन पंचनामा केला आहे. मेहराज पठाण यांच्या रुग्णवाहिकेतून मृतदेह कर्जत उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला आहे. अनारसे यांच्या मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून गावामध्ये शोककळा पसरली आहे. कर्जत तालुक्यामध्ये मागील आठवड्यामध्ये देखील असाच नगर सोलापूर महामार्गावर भीषण अपघात झाला होता.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.